मनसे अध्यक्ष राज ठाकरे pune शहर कार्यालयातून मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. पुण्यात आज पक्षाच्या शहर कार्यालयामध्ये विभाग प्रमुखांची बैठक होती, मात्र अचानक राज ठाकरे बैठक सोडून मुंबईकडे रवाना झाले. अचानक बैठका सोडून राज ठाकरे का निघून गेले याचं कारण मात्र अद्यापही कळू शकलेलं नाहीये. विभाग प्रमुखांची बैठक न घेताच ते निघून गेलेले आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, आपण या ठिकाणी बघतोय नियोजित दौरा होता, पुढचे कार्यक्रम देखील लाईनअप होते, मात्र तरी सुद्धा राज ठाकरे आता मुंबईच्या दिशेने अचानक निघाले. नेमकं असं काय घडलं?
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आज मनसेच्या विभाग प्रमुखांची बैठक जी आहे ती स्वतः मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे आज दुपारी तीन वाजता पक्ष कार्यालयात घेणार होते. मात्र त्यापूर्वीच अडीच वाजता राज ठाकरे हे पक्ष कार्यालयात पोहोचले. पण जेव्हा पोहोचले तेव्हा मनसेचे एकही पदाधिकारी किंवा प्रमुख नेत्यांपैकी एकही जण तिथे नव्हता. जो होता तो फक्त ऑफिस बॉय होता आणि हे चित्र खूप विचित्र होतं. यामुळे काही वेळानंतर जे प्रमुख पदाधिकारी आहेत, नेते आहेत, त्यांची धावपळ उडाली आणि त्यानंतर हे सगळे एकत्र जमा झाले. काही वेळ राज ठाकरे त्या कार्यालयात होते, काही चर्चा त्यांनी देखील केली. मात्र विभाग प्रमुखांची बैठक न घेताच ते अचानकपणे मुंबईला निघून गेले आहेत. नेमकं बैठकी सोडून जाण्याचं कारण जे आहे ते स्पष्ट झालेलं नसलं तरी सुद्धा विभाग प्रमुखांनी किंवा इतर पदाधिकाऱ्यांनी ऑफिसमध्ये वेळेत न पोहोचणं हे पण एक या नाराजीचं सुराचं एक कारण समजू शकते.
निश्चितच धन्यवाद अक्षय दिलेल्या सर्व अपडेट्ससाठी.